प्रचंड गर्दी असते. गर्दीच्या मध्यभागी एक माणूस. लोक त्याच्या अंगावर दगड मारत असतात. त्यावेळेस तिकडे एका बाबाचे आगमन होते. त्या बाबांकडे अपराधी माणसाविषयी लोक तक्रार करू लागतात. बाबाला न्याय देण्यासाठी विनवणी करतात. बाबांनी दिलेला न्याय: अपराध्याला अवश्य दगड मारा, पण ज्याने एकही पाप नाही केलाय त्याने, जो अपराधी नाही, ज्याने एकही चूक केली नाही, त्यालाच फक्त दगड मारण्याचा अधिकार. सगळे गप्प, कोणीही पुढे आला नाही. या कथेत आपण बघणार आहोत त्या बाबांनी काय न्याय केला आणि कोणासोबत न्याय केला. चला तर मग आपण कथेला सुरुवात करूया. रस्त्यावर खूप गर्दी जमली होती. माणसे माणसाला भिडली होती. त्या घोळक्यातून आरडाओरडा ऐकू येत होता, पण नक्की काय झाले ते कळत नव्हते. म्हणून त्या गर्दीत घुसलो. पाहतो तर काय, त्या घोळक्यात मध्यभागी एक माणूस कसाबसा उभा होता आणि गर्दीतील प्रत्येकजण त्याच्यावर दगडांचा मारा करत होता. दगडांच्या माराने तो माणूस बराच जखमी झालेला दिसत होता. दोन्ही हात आडवे धरून तो मार चुकवण्याचा आटोकाट प्रयत्न करत होता. त्या माणसाने असा काय गुन्हा केला आहे मला काहीच कळत नव्हते. इतक्यात एकदम कोलाहल झाला. बाबा आले, बाबा आले. मी वळून पाहिले. पांढरे शुभ्र वस्त्र घातलेला सात्विक चेहऱ्याचा एक तेजस्वी महात्मा गर्दीतून पुढे येत होता. गर्दी आपोआप बाजूला झाली आणि बाबा त्या जखमी युवकाच्या जवळ आले. बाबांनी मोठ्या मायेने त्याला जवळ घेतले. तो खरोखरच अर्धमेला झाला होता. बाबांनी चौकशी केल्यावर त्या गर्दीतून चार दोन म्होरके पुढे झाले आणि त्या तरुणाचा अपराध तिखट मीठ लावून सांगू लागले. त्या रस्त्यावरील गर्दीचा फायदा घेऊन कुणा एकाचे पाकीट त्याने लंपास केले होते हे बाबांच्या लक्षात आले. सर्व परिस्थिती बाबांच्या लक्षात आली. ते म्हणाले, अपराध्याला आपण नक्की शिक्षा करू शकतो. हो, पण मात्र ज्याच्या हातून आजवर एकही चूक झाली नाही तो, कोणताच गुन्हा नाही झालाय तो माणूस, त्यालाच हा अधिकार आहे. आहे का कोणी असा माणूस? असा कोणी असेल तर त्यांनीच पुढे यावे आणि त्याला शिक्षा करावी, असे बाबांनी म्हणताच चमत्कारच झाला. गर्दी पुढे सरकण्याऐवजी मागे सरकली. एकही जण पुढे आला नाही. तेव्हा बाबा म्हणाले, कुणाला शिक्षा करण्याआधी माणसाने प्रथम स्वतःचा विचार करावा. आपल्या हातून कधीच कोणतीही चूक झाली नाही का? आणि या मुलानेही असे वर्तन का केले असावे याचा कोणी काही विचार केला आहे का? बाबांच्या शब्दाने गर्दीला शहाणपण आले असावे. सर्वजण माना खाली घालून पांगू लागले. मग ते बाबाही त्या जखमी माणसाला आपल्याबरोबर घेऊन निघून गेला.
तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आपल्या या कथेला लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि आपल्या Prem ek katha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.